नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज आपण बोलणार आहोत जरा थोड्याशा वेगळ्या विषयावर. काय, मी जरा माझ्या मैत्रिणीकडे गेले होते. तिचं झालं होतं ऑपरेशन आणि तिला सांगितलं होतं मी ऑपरेशनच घे डायरेक्टली करून, म्हणजे कसं तुला नंतर त्रास नाही होणार त्या गोष्टीचा. हं कसं आहे, ती खूप घाबरत होती ऑपरेशन, मूळव्याधाचं ऑपरेशन होतं. आणि मी तिला समजून सांगितलं की हे बघ, ऑपरेशनला घाबरायचं नाही. बरेच दिवस झालं, दहा वर्ष झालं तुला हा त्रास होतो आहे. ऑपरेशनला तू जर घाबरलीस तर नंतरनी तुला हा जास्तच त्रास होणार आहे. जास्त त्रास म्हणजे ते प्रमाणाच्या बाहेर होऊन वेगळंच काहीतरी होऊ शकतं. मग मी तिला असं सांगितलं, अगं डॉक्टर असतात ते देवच असतात. हां, त्यांना देवाचा आशीर्वादच असतो. त्यांनी एवढी मोठी डिग्री घेतलेली असती आणि एवढे ऑपरेशन केलेले असतात आणि ते सक्सेसफुल झालेले असतात आणि किती जणांचं तरी ऑपरेशन मूळव्याधाचं झालेलं असतं आहे आणि ते कितीतरी चांगले जगतात आता. मग तू घाबरलीस तर तुला जास्तच त्रास होईल. म्हणून मी तिला हे सांगितलं आणि ती डॉक्टरकडे गेली आणि ऑपरेशन तिचं झालं. मग आता ऑपरेशन झाल्याच्या नंतरनी मग ती मला भेटली आणि सांगितलं की अगं खरोखरच मी खूप घाबरत होते. तुझी एकच गोष्ट मी लक्षात ठेवली की जर ऑपरेशन सक्सेसफुल झालं नसतं आणि जर ऑपरेशननी कोणीच बरे झाले नसते तर डॉक्टरनी ऑपरेशनच केलं नसतं. डॉक्टरला खात्री आहे, त्यांना माहिती आहे की ऑपरेशननी एखादी व्यक्ती ठीक होणार आहे, त्यामुळंच ते पुढचं पाऊल उचलतात. नाहीतर डॉक्टर डॉक्टर झालेच नसते. आ आणि त्यांनी हे पुढचं पाऊल उचललंच नसतं. त्यामुळं मी सांगते, कोणतंही ऑपरेशन असू द्या, ऑपरेशन असो, दवाखाना असो, तुम्ही घाबरू नका. डॉक्टरांना देवाचा आशीर्वाद असतो आणि असतोच. ते एक डॉक्टर म्हणजे परमेश्वरच असतो, परमेश्वराचाच आशीर्वाद त्यांना असतो. परमेश्वराला आपले आपल्याला बरं करण्यासाठी किंवा आपली सहाय्यता करण्यासाठी प्रत्यक्ष येता येत नाही, म्हणून त्यांनी डॉक्टर केलेले आहे, त्यांना बुद्धी दिलेली आहे भरपूर. त्यामुळं ऑपरेशनला कुणीही घाबरू नका. जर ऑपरेशन जर सक्सेसफुल झाले नसते कोणतेही, तर डॉक्टरांनी ऑपरेशनच केलं नसतं ना, नो गॅरंटी म्हणून सांगितलं असतं. पण ऑपरेशननी तुम्ही ठीक होणार आहात, तुमचं जे काय आजार आहे, दुखणं आहे ते पूर्णपणे बरे होणार आहे. त्यामुळं त्यांनी तुम्हाला ऑपरेशन सांगितलेलं आहे. थोडा वेळ त्रास होतो तुम्हाला, भुलीचं इंजेक्शन वगैरे दिलेलं असतं, काही टेन्शनचं हे नसतं, त्यांची प्रोसिजर ते करत असतात. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का तुमच्या माहितीसाठी, आपल्यापेक्षा जास्त डॉक्टरांना आपली काळजी असते. त्यामुळं त्यांनी पूर्ण जीव त्याच्यामध्ये टाकून कोणतंही तुमचं ऑपरेशन किंवा काहीही तुमचं करत असतात ते, त्यामुळं तुम्ही बरे होता. आणि तुम्हाला सांगू का, वरवर ह्यानी गोळ्या सांगितल्या, त्यांनी गोळ्या सांगितल्या, वरवरचे प्रयोग करून आहे ना हे तात्पुरता आराम घेण्यापेक्षा आहे ना मुळापासनं कोणतीही गोष्ट नष्ट करणे हे कधीही शरीराला आपल्या चांगलं आहे की पुढं चालून आपल्याला चांगलं आयुष्य तरी जगता येतं. त्यामुळं कुणीही ऑपरेशनला घाबरायचं नाही, दवाखान्याला घाबरायचं नाही. डॉक्टर हे परमेश्वरच असतो आणि त्यांना शंभर टक्के गॅरंटी असते की आपण बरे होणार आहोत, म्हणूनच ते पुढचं पाऊल घेत असतात. त्यामुळं घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, दुःखी राहायचं नाही. डॉक्टर जे सांगतात त्या पद्धतीने करायचं आहे. दवाखाने उघडलेत म्हणजे त्यांना सरकारने मान्यता दिलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्येही काहीतरी चांगलं आहे, त्यामुळंच मान्यता आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि डॉक्टर हे परमेश्वर आहे ही गोष्ट एक लक्षात ठेवायची. हं?